तुम्ही पाहतात आरोग्यदूत न्यूज. धावती ट्रेन पकडणं महागात पडलं. चढताना पाय घसरला आणि घटनेचा थरार सी सी टी व्ही कॅमेऱ्यात कैद. धावती ट्रेन पकडू नये असं वारंवार सांगितलं जातं, मात्र लोक काही ऐकायला तयार नसतात. स्वतःच्या निष्काळजीपणामुळे जीव गमवावा लागला. अशातच धावती ट्रेन पकडणं एका तरुणाला महागात महागात पडलं. ही घटनेची थरार रेल्वे स्टेशनवरील सी सी टी व्ही कॅमेऱ्यात कैद झाला आहे. व्हायरल होत असलेल्या व्हिडिओत तुम्ही पाहू शकता की सर्व परिसरात तुम्हाला रेल्वे स्टेशनवरील दिसत आहे. मग काही वेळात या रेल्वे स्टेशनवरून एक एक्सप्रेस ट्रेन जाताना दिसून येते. मात्र व्हिडिओ जसा पुढे जाईल तसे दिसत आहे की एक व्यक्ती धावत्या रेल्वेमध्ये चढण्याचा प्रयत्न करत आहे, परंतु धावती ट्रेन पकडण्याच्या नादात त्याचा तोल जातो आणि रेल्वे आणि प्लॅटफॉर्मच्या मधल्या गॅपमध्ये पडतो. सर्व घटना तेथील एक प्रवाशाच्या मोबाईलमध्ये कैद झालेली आहे. व्हायरल फुटेज हे इंस्टाग्राम या सोशल मीडियावर प्लॅटफॉर्म व्हायरल होत असून ते ॲट the आर्सेलनेक्स सिद्दीक्यू या अकाउंटवर शेअर करण्यात आलेलं आहे. व्हिडिओ कुठल्या शहरातील आहे हे समजू शकलेलं नाही, मात्र व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये तुम्ही अशी चूक करू नका असे लिहिण्यात आलेलं आहे. व्हिडिओला आतापर्यंत शेहेचाळीस हजारापेक्षा अधिक नेट नेटकऱ्यांनी पसंत केलं असून तो मोठ्या संख्येने पाहिला जात आहे. आरोग्यदूत न्यूज पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.